महाराष्ट्राचा अभिमान Maharashtra Dinman.
कॉर्पोरेट क्षेत्रातल्या एखाद्या घटनेमुळं राजकीय क्षेत्रात खळबळ उडते असं फार क्वचित घडतं, परंतु अशी घटना सध्या आपल्याकडे घडलेली आहे. देशातले एक आघाडीचे उद्योगपती म्हणजे Adani म्हटलं की नरेंद्र मोदी यांचं नाव जोडून घेतलं जातं, इतकी त्यांची पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याशी जवळीक आहे. अशा Adani यांनी आपल्या सगळ्यात फायदेशीर असलेल्या कंपनीच्या Adani पोर्टच्या अध्यक्षपदाचा राजीनामा दिला आहे. त्यामुळं देश विदेशात त्याच्या संदर्भात उलटसुलट चर्चा सुरू झाली आहे, कारण ही भारतातली सर्वात मोठी खाजगी बंदर company Adani Ports and Special Economic Zone A P S E Z या कंपनीचे प्रमुख असलेले Gautam Adani यांनी आपल्या अध्यक्षपदाचा राजीनामा दिलेला आहे. या निर्णयाचे परिणाम काय असू शकतात आणि हा निर्णय कोणत्या कारणाने घेतलेला असू शकतो याची चर्चा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. तरी हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा ही विनंती. नमस्कार, मी विजय चोरमारे, आपण पाहताय Maharashtra Dinman. म्हणजे अदानींच्या राजीनाम्याचा निर्णय पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून लागू होणार आहे. म्हणजे आता ते कार्यकारी अध्यक्ष न राहता फक्त सल्लागार स्वरूपात म्हणजे नॉन एक्झिक्युटिव्ह चेअरमन म्हणून काम पाहतील. या निर्णयामुळे नेमकं काय बदलणार आहे, तर राजीनामा अनेक कारणाने दिला जाऊ शकतो. त्याची कायदेशीर कारणं वेगळी असू शकतात आणि ती योग्य असू शकतात, परंतु Adani यांच्या या राजीनाम्याच्या वेळेवरून अनेक तर्कवितर्क लढवले जात आहेत. कॉर्पोरेट कायद्यानुसार एका माणसाकडे एका वेळी अनेक कंपन्यांची प्रमुख पदं ठेवणं योग्य मानलं जात नाही. Adani समूहात अनेक कंपन्या आहेत, म्हणजे आपल्या आपण ज्या चर्चा गेल्या काही वर्षात ऐकतोय असं एकही क्षेत्र नाही की जिथं Adani कंपनी उतरलेली नाही. म्हणजे अदानींनी कोणत्याही गोष्टीवर हात ठेवावा आणि पंतप्रधानांनी किंवा कुठल्याही राज्याच्या सरकारनं त्यांना ते देऊन टाकावं, एवढे Adani सगळ्या सरकारांना प्रिय झालेले आहेत. म्हणजे फक्त भारतीय जनता पक्षापुरतेच नाहीत, काही विरोधी पक्षांच्या सरकारांच्या बाबतीत सुद्धा हीच परिस्थिती आपल्याला अनुभवायला येते. तर अशा या Adani समूहात अनेक कंपन्या असल्यामुळं Gautam Adani यांना इतर व्यवसायांच्यावर लक्ष देता यावं म्हणून त्यांनी हे Adani पोर्ट्सचं अध्यक्षपद सोडलंय असं स्पष्टीकरण कंपनीकडून देण्यात आलंय. A P S E Z ही देशातली एक मोठी कंपनी आहे. भारतात होणाऱ्या एकूण माल वाहतुकीपैकी जवळपास अठ्ठावीस टक्के वाहतूक Adani पोर्ट्समधून होते.
म्हणजे ही Adani समूहाची सर्वात जास्त कमाई कं करणारी कंपनी हे सुद्धा लक्षात घ्यायला पाहिजे. त्यामुळंच अचानक घेतलेला हा निर्णय गुंतवणूकदारामध्ये आणि शेअर बाजारामध्ये सुद्धा मोठ्या चर्चेचा विषय ठरलेला आहे. गेल्या काही महिन्यापासून Adani समूहावर अनेक गंभीर आरोप आहेत आणि त्याच्यात चौकशाही सुरू आहेत. Gautam Adani आणि Adani समूहावर वेळोवेळी विरोधी पक्षांकडून सरकारशी जवळीकीचे आरोप होत आलेले आहेत. विशेषतः राहुल गांधी यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी मोदी यांना टार्गेट करण्यासाठी Gautam Adani यांच्याशी असलेल्या त्यांच्या संबंधांचा आणि अदानींच्या कंपन्यांना सरकारनं केलेल्या फेवरचा सातत्यानं उल्लेख केलाय, जाहीरपणे उल्लेख केलाय, वारंवार उल्लेख केलाय.
Adani जी और मोदी एक हैं तो सेफ हैं. हिंदुस्तान में Adani जी का कुछ नहीं किया जा सकता.
म्हणजे पंतप्रधानपदी नरेंद्र मोदी आल्यापासून Gautam Adani हे सरकारच्या गळ्यातले ताईत बनलेले आहेत. पंतप्रधानांच्या अनेक परदेश दौऱ्यांच्या मध्ये Gautam Adani यांचा सहभाग राहिलेला आहे. Adani यांना परदेशातल्या कामांची कंत्राट मिळावीत यासाठी नरेंद्र मोदी यांनी अनेक परदेश दौरे केल्याचे आरोप झालेले आहेत आणि या परदेश दौऱ्यांच्या मध्ये त्यांनी तिथल्या सरकारांची अदानींच्या कंत्राटासाठी मध्यस्थी केल्याचे आरोप झाले आहेत. काही परदेशी राष्ट्रांच्या प्रमुखांनीही अमुक अमुक व्यवहारांसाठी अदानींना हे कंत्राट द्यावं यासाठी भारताकडून, भारताच्या राष्ट्रप्रमुख प्रमुखांच्याकडून, पंतप्रधानांच्याकडून आपल्याशी संपर्क साधलेला होता असं जाहीरपणे सांगण्यात आलेलं आहे. आता Adani समूहाला पायाभूत सुविधा प्रकल्प मिळवण्यात सरकारनं पक्षपाती भूमिका बजावल्याचा आरोप राहुल गांधी यांनी असा वारंवार केलेला आहे. पण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याशी त्यांची इतकी जवळीक आहे की त्यामुळं ना राहुल गांधींच्या आरोपांची दखल सरकारने घेतली ना Adani यांनी त्यांच्याकडून होणाऱ्या टीकेला उत्तर देण्याचा प्रयत्न केला. मात्र अमेरिकेत Adani यांची चौकशी झाल्यानंतर एकूणच सगळ्या प्रकरणाचं गांभीर्य वाढलं. आपल्याला आठवत असेल, ऑपरेशन सिंदूर नंतर अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी वारंवार भारत पाकिस्तान युद्धबंदीचं श्रेय घेतलं. म्हणजे या दोन देशांच्या मधलं युद्ध आपण थांबवलं, त्यांना त्यांच्या असलेल्या व्यापाराच्या संदर्भात धमकी दिली, त्यानंतर त्यांनी युद्ध थांबवलं असं वारंवार डोनाल्ड ट्रम्प यांनी सांगितलेलं आहे. त्या संदर्भात विरोधकांनी सरकारला अनेकदा धारेवर धरलेलं आहे. तरीसुद्धा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ट्रम्प यांचं नाव घेऊन ते खोटं बोलत असल्याचं सांगितलेलं नाही. मोदी यांच्या या बोटचेपेपणामागे Adani यांना अमेरिकेतील चौकशीतून वाचवण्याचा हेतू असल्याचा आरोपही होऊ लागलाय. Adani समूहानं इस्रायल सारख्या देशांच्या मध्ये देशामध्ये मोठ्या प्रमाणात गुंतवणूक केली. इस्रायल इराण संघर्षामुळे त्यांच्या व्यवसायावर परिणाम झालाय. जर आंतरराष्ट्रीय स्तरावर भारत सरकारवर दबाव वाढला तर त्याचा परिणाम Adani यांच्या व्यवसायावर होऊ शकतो.
त्याशिवाय Adani समूहावर सध्या अमेरिकेत लाचखोरी आणि गुंतवणूकदार फसवणुकीच्या आरोपाखाली तपास सुरू आहे. भारतातल्या कायदा मंत्रालयाने अहमदाबाद न्यायालयाला Gautam Adani यांना नोटीस पाठवण्याचे निर्देश दिले आहेत. अशा कायदेशीर अडचणी आणि त्यामुळे होणारा राजकीय दबाव राजीनाम्यासारख्या मोठ्या निर्णयाला कारणीभूत ठरू शकतो असं काहींचं म्हणणं आहे.
और Adani जी दो हज़ार करोड़ रुपए का स्कैम करते हैं और वो बाहर घूम रहे हैं. कारण है कि प्रधानमंत्री उनको प्रोटेक्ट कर रहे हैं. अमेरिका में इंडाइटमेंट हुआ है Adani जी को, दो हज़ार करोड़ रुपए का स्कैम है. हिंदुस्तान में उन्होंने क्राइम किया है, अमेरिका में क्राइम किया है, ये अमेरिका के इन्वेस्टिगेशन ने कहा है.
अत्यंत गंभीर गोष्ट म्हणजे इराणहून बंदी असलेला गॅस भारतात आणल्याचा आरोप Adani समूहावर आहे. मुंद्रा पोर्टवरून हा गॅस आयात झालेला असू शकतो, त्यामुळे आंतरराष्ट्रीय निर्बंधांचं उल्लंघन झाल्याचं अमेरिकेच्या अहवालात या संदर्भातल्या एका म्हटलेलं आहे. आणखी एक आहे प्रकरण दोनशे पन्नास दशलक्ष लक्ष डॉलरचा भ्रष्टाचार आणि लाचखोरी संदर्भातलं. म्हणजे अमेरिकेतल्या तपास यंत्रणांनी Gautam Adani आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या विरोधात या प्रकरणात खटला सुद्धा दाखल केलेला आहे. Adani समूहानं अमेरिकन गुंतवणूकदारांची फसवणूक केली आणि भारतात मोठे सरकारी प्रकल्प मिळवण्यासाठी लाच दिल्याचा आरोप हिंडनबर्गच्या अहवालातही करण्यात आलेला आहे. Gautam Adani यांच्या राजीनाम्याच्या बातमीनंतर Adani पोर्ट्सचे शेअर दोन टक्क्यांनी खाली घसरलेले आहेत. त्यामुळे संपूर्ण बाजारात सुद्धा थोडी अस्थिरता दिसून आली आहे. Adani समूहानं त्यांच्या राजीनाम्यासंदर्भात काही स्पष्टीकरण दिलेलं आहे आणि हा बदल म्हणजे त्यांचा राजीनामा हा केवळ काही कायदेशीर नियम पाळण्यासाठीच आहे असं त्यांनी स्पष्ट म्हटलेलं आहे. म्हणजे आमच्याकडे आधीच दोन कार्यकारी संचालक म्हणजे एक एम डी आणि एक सीईओ आहेत, त्यामुळे Gautam Adani आता अध्यक्ष म्हणून राहतील, पण कंपनीच्या रोजच्या कामकाजात ते सहभागी नसतील, त्यामुळे त्यांना इतर कंपन्यांच्यावर लक्ष देता येईल असं कंपनीच्या वतीनं स्पष्ट करण्यात आलेलं आहे. Gautam Adani यांचं वय त्रेसष्ट वर्ष आहे. त्यांनी दो दोन हजार चोवीस मध्ये असं जाहीर केलं होतं की ते सत्तरव्या वर्षी निवृत्त होऊन आपले व्यवसाय मुलगा करण Adani आणि पुढच्या पिढीकडे सोपवतील. A P S E Z मध्ये करण Adani हे व्यवस्थापकीय संचालक आणि, आणि अश्विनी गुप्ता हे सीईओ आहेत. त्यामुळं Gautam Adani यांचा हा आताचा राजीनामा हा त्यांचा उत्तराधिकारी नेमण्याच्या योजनेचा भाग असू शकतो असंही मानलं जात आहे. आता या संदर्भात कायदा काय सांगतो, तर भारतातल्या कायद्यानुसार एखादा माणूस फक्त एका कंपनीतच पूर्ण वेळ मोठ्या पदावर काम करू शकतो. इतर कंपन्यांच्या मध्ये तो सल्लागार किंवा अन्य कार्यकारी पदांच्यावर राहू शकतो. त्यामुळं Adani यांचा हा निर्णय कायदेशीरदृष्ट्या योग्य असल्याचं मानलं जातं.
आता Adani पोर्ट्सने एप्रिल ते जून या तिमाहीत एकवीस टक्के महसूल वाढ आणि अकरा टक्के मालवाहतुकीतली वाढ दाखवली आहे. म्हणजेच त्यांचा हा व्यवसाय चांगला चालू आहे. पण त्याच वेळी म्हणजे हे सगळं उत्तम रीतीनं व्यवसायातली वाढ, महसुलातली वाढ सगळं होत असताना हे नेतृत्व बदल झालेलं आहे, म्हणजे Adani यांनी राजीनामा दिलेला आहे. त्यामुळं सर्व संबंधित घटक अधिक सतर्क झालेले आहेत. Gautam Adani यांनी अध्यक्षपद सोडलं हे फक्त कायदेशीर कारणासाठी आहे असं Adani समूह म्हणतोय, पण याच काळात त्यांच्यावर अनेक चौकशा सुरू आहेत. हे पाहता हा निर्णय केवळ योगायोग आहे की दबावाखाली घेतलेला निर्णय आहे असा प्रश्नही उपस्थित होतोय. सध्या ज्या रीतीनं देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर राजकारण सुरू आहे त्या सगळ्याच्या केंद्रस्थानी Gautam Adani आहे. त्यामुळे त्यांच्याशी संबंधित एवढा मोठा निर्णय असा सहज झाला असेल असं मानण्यास किंवा त्यावर विश्वास ठेवण्यास कुणीही तयार नाही. अमेरिकेतल्या कायद्याच्या कचाट्यात Adani सापडले तर त्याचा फटका थेट पंतप्रधान नरेंद्र मोदींना बसणार आहे, कारण तेच त्यांचे गॉडफादर आहेत आणि त्यांना वाचवण्यासाठीच मोदी डोनाल्ड ट्रम्प यांचे सगळे दबाव गुमान सहन करीत असल्याचे मानले जाते, तसे थेट आरोप विरोधकांच्याकडून केले जात आहेत. तर एकूण हे Adani चं प्रकरण असं आहे. Adani आणि मोदी यांचे संबंध हे असे आहेत, त्यामुळंच या सगळ्या प्रकरणाला, Gautam Adani यांच्या राजीनाम्याला, कॉर्पोरेट क्षेत्रातल्या एका घडामोडीला राजकीय क्षेत्रात विशेष महत्त्व प्राप्त झाले. धन्यवाद.